Hello friends, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, आज मी एका महत्त्वाच्या विषयावर तुमच्याशी बोलणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पोलीस भरतीचे फॉर्म भरले आहेत त्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात असे काही प्रश्न आहेत. त्यातल्या महत्त्वाच्या प्रश्नावर मी आज चर्चा करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की ग्राउंड कधी? हा सगळ्यांनाच हा पडलेला प्रश्न आहे. ज्यांनी ज्यांनी पोलीस भरतीचा फॉर्म भरलेला आहे, पोलीस भरतीसाठी अप्लाय केलेला आहे, त्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात हा प्रश्न आहे की ग्राउंड कधी? ओके, ग्राउंड झाल्यानंतर एक्झाम कधी? किंवा जर वेगवेगळ्या समजा तुम्ही डिपार्टमेंटमध्ये फॉर्म भरलेले असतील तर त्या फॉर्म भरले त्या प्रत्येकाचं ग्राउंड एकदम लागेल का? असे बरेच प्रश्न तुमच्या मनामध्ये आहेत. त्या सगळ्या प्रश्नाबद्दल मी आज सविस्तर तुमच्याशी बोलणार आहे. ओके, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण मी पोलीस भरतीचे असे बरेच व्हिडिओज मी आता मी यूट्यूबला अपलोड करणार आहे. ओके, म्हणजे जे दोन हजार एकवीसची जी भरती झाली त्या भरतीचे सगळे पेपर्स, त्याचं गणित आणि बुद्धिमत्ता एक्सप्लेन करून पूर्ण व्हिडिओज मी अपलोड करायचा माझा एक विचार आहे, जेणेकरून प्रत्येक विद्या सर्वसामान्य गरीब विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. त्यासाठी माझा एक छोटासा प्रयत्न असणार आहे. ओके, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. त्याचप्रमाणे तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रांपर्यंत काय सांगा परिपूर्ण माहिती पोहोचेल. ओके, अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, पोलीस भरतीला तुम्हाला माहिती असेल मराठी व्याकरण असेल किंवा गणित बुद्धिमत्ता असेल, सामान्य ज्ञान असेल, हे सगळे विषय एकदम जास्तीत जास्त महत्त्वाचे आहेत. मराठीचे पण मला वाटतं मराठी वर्णमाला आणि संधी हे टॉपिक, दोन्ही टॉपिकचे मी परिपूर्ण व्हिडिओ बनवले आहेत. त्याच्यात परिपूर्ण म्हणजे सगळ्याच्या सगळ्या कन्सेप्ट त्यात मी एक्सप्लेन केलेले आहेत. ओके, व्हिडिओ थोडे मोठे वाटतील तुम्हाला, परंतु तुम्हाला सगळ्याच कन्सेप्ट जर क्लिअर करायचे असेल तर तुम्हाला ते व्हिडिओ बघणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला तर आपण आता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्राउंड कधी. तुम्हाला माहिती आहे पोलीस भरतीचे आपण फॉर्म भरताना आपल्याकडे पाच ऑप्शन होते फॉर्म भरण्यासाठी. ओके, त्या ठिकाणी काही विद्यार्थ्यांनी पाचच्या पाचही ठिकाणी अप्लाय केलं असेल. आता पाच ऑप्शन कोणते कोणते होते? आपल्याकडे कॉन्स्टेबल होता, बरोबर, एस आर पी एफ होता, पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर होता, बँड्समन होतं आणि कारागृह पोलीस. असं आपण एकदा रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपण पाच फॉर्म भरू शकत होतो. ओके, प्रत्येकाने आपापल्या क्रायटेरिया क्रायटेरियानुसार तुम्ही नक्की तुम्ही अप्लाय केलेलं असेलच, त्यात काहीच शंका नाही. ओके, आता अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्राउंड कधी, हा सगळ्यांनाच पडला प्रश्न आहे, लक्षात घ्या. प्रत्येकजण युट्यूबवर आपल्या आपल्या मनाने वेगवेगळं सांगण्याचा प्रयत्न करतात. ओके, तुम्ही कोणाचं ऐकायचं, किती ऐकायचं हा तुमचा प्रश्न आहे. आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मी एक सांगतो, जर मी तुम्हाला सांग सांगितलं तुम्हाला ग्राउंड या डेटला अंदाजे या वेळेला होईल, तरी माझ्यावर विश्वास ठेवा, तसं मी तुम्हाला सांगत नाही, लक्षात घ्या. नंतर असं म्हणू नका की khanvilkar सरांनी सांगितलं म्हणून मी बिनधास्त राहिलो, असं पण नाही.
तुम्ही स्पर्धा परीक्षांना उतरता, स्पर्धा परीक्षांना उतरताना लक्षात घ्या, तुमची अशी तयारी असली पाहिजे, ग्राउंड कधी पण होऊ दे, जरी उद्या जरी तुम्हाला ग्राउंडला निमंत्रित केलं, उद्या जरी तुम्हाला ग्राउंडला बोलवलं तरी पण माझी ग्राउंडमध्ये चांगला स्कोर करण्याची तयारी आहे, मी नक्कीच मेरिट मारेन या उद्देशाने तुम्ही तयारी चालू ठेवा. ओके, कधी पण ग्राउंड होऊन देत, उद्या जरी बोललं तरी तुम्हाला उद्या पन्नास पैकी पंचेचाळीस प्लस मी स्कोर करणारच. ओके, कारण सगळ्यालाच फक्त एस आर पी एफ सोडलं तर बाकी सगळ्यांना पन्नास मार्क्सचं ग्राउंड आहे, तुम्हाला माहीत आहे. ओके, पन्नास मार्क्सच्या ग्राउंडमध्ये सोळाशे मीटर रनिंग आहे मुलांना, मुलींना आठशे मीटर रनिंग आहे, प्लस शंभर मीटर रनिंग आहे आणि गोळाफेक आहे. ओके, याबद्दल परिपूर्ण तुम्हाला माहिती असेलच, त्याबद्दल काय तर बोलणार नाही मी. पण तुम्हाला पन्नास पैकी पंचेचाळीस प्लस मार्क्स ग्राउंडमध्ये घ्यायचेच आहेत, तुम्हाला कन्फर्म तुम्हाला रिटर्नला बसायचं असेल तर लक्षात घ्या. ओके, आता लक्षात घ्या, ग्राउंड म्हटलं एस आर पी एफ थोडासा विषय वेगळा आहे. एस आर पी एफला शंभर मार्क्सचं ग्राउंड आहे, त्यात पाच किलोमीटर वगैरे आहे. ओके, तिथे पण तुम्हाला शंभर पैकी पंच्याण्णव प्लस स्कोर तुम्हाला करावाच लागणार आहे, लक्षात घ्या. ओके, आता तुम्हाला पडला प्रश्न ग्राउंड कधी, ओके, त्या विषयावर मी आता बोलणार आहे. प्रत्येक जण बाबा प्रत्येक जण वेगवेगळं सांगतो. तर मी तुम्हाला माहीत सांगितलं कोणावर विश्वास ठेवायचा. प्रत्येक जण सांगितलं असं जी आर आलेला आहे वगैरे, वीस मे पासून ग्राउंड आहे, पोलीस भरती साईटवर गृह मंत्रालयाने डिक्लेअर केलेलं आहे वगैरे, असं अजूनपर्यंत आजच्या डेटला तर काहीही झालेलं नाही, लक्षात घ्या. आज तारीख आहे चोवीस एप्रिल, तुम्हाला सांगतो चोवीस एप्रिल पर्यंत अजूनपर्यंत असं काहीही नाही आहे. ओके, त्यामुळे कोणावर विश्वास ठेवू नका किंवा वीस मे पासून ग्राउंड चालू होईल. ओके, पण असं पण ह्या पण विश्वास राहू नका की ग्राउंड उशिरा होईल. तुम्हाला सुरुवातच सांगितलं ग्राउंड उद्या जरी झालं तरी पण तुमची तयारी असली पाहिजे. ओके, ठीक आहे. तुम्हाला माहित आहे सध्या ऑल इंडियामध्ये आपल्या देशामध्ये लोकसभेचं इलेक्शन सध्या चालू आहे. लोकसभेच्या इलेक्शनचे जोरदार वारे वाहू लागले, लक्षात घ्या. त्यात महाराष्ट्रात जर विचार केला आपण तर महाराष्ट्रात पाच टप्प्यात इलेक्शन होणार आहे, पाच टप्प्यात. त्यातले आपले दोन टप्पे म्हणजे एक टप्पा ऑलरेडी झालेला आहे, दुसरा टप्पा आता सव्वीसला म्हणजे परवाच आहे, लक्षात घ्या इलेक्शन. त्यानंतर सात तारीखला, सात मे, तेरा मे आणि वीस मे, वीस मेला आपलं महाराष्ट्रातलं इलेक्शन पूर्णपणे संपतंय. ओके, वीस मेला इलेक्शन संपल्यानंतर चार जूनला रिझल्ट डिक्लेअर होणार इलेक्शनचा. ओके, वीस मे पर्यंत इलेक्शन होईपर्यंत तरी महाराष्ट्रातलं गृह विभाग म्हणजे पोलीस डिपार्टमेंट हे पोलीस भरती घेण्याचा विचार सुद्धा करू शकत नाही, लक्षात घ्या. ओके, कारण तुम्हाला माहिती आहे इलेक्शन म्हटलं की तुम्हाला पोलीस फोर्स किती लागते तुम्हाला चांगलं माहिती आहे. त्यामुळे पोलीस फोर्स ही पूर्णपणे बिझी असते, कारण ग्राउंड घेण्याचं काम हे पोलीस फोर्स पोलीस डिपार्टमेंट स्वतः करतं, लक्षात घ्या. ओके, त्यामुळे काय सांगा, स्वतः पोलीस डिपार्टमेंट घेत असल्यामुळे पोलिसांना त्यावेळी पण खूप मोठा पोलीस बंदोबस्त वगैरे लागतो इलेक्शनला पण आणि त्यावेळेला पण, लक्षात घ्या. त्यामुळे पोलीस सध्या तरी वीस मे पर्यंत तरी ग्राउंड घेण्याचं जरा पण विचार करणार नाही. वीस मे नंतर एक तेरा चौदा दिवसांनी तुम्हाला माहिती आहे परत लोकसभेच्या इलेक्शनचा रिझल्ट आहे. ओके, रिझल्ट असल्यामुळे लक्षात घ्यायचं, मला वाटतं चार जून पर्यंत तरी जरा पण विचार करणार नाही. ओके, जर मध्ये खूप गॅप असता तर विचार केला गेला असता, तरी पण पोलीस डिपार्टमेंटला ग्राउंड लवकर घेऊन ही भरती लवकर संपवायची आहे, लक्षात घ्या. आता लवकर का संपवायची आहे सांगा. लोकसभेचं इलेक्शन झालं समजा जून मध्ये झालं की लगेच नोव्हेंबर डिसेंबरला महाराष्ट्र विधानसभेचं इलेक्शन आहे. त्यामुळे दोन्ही इलेक्शनच्या आधी तुम्हाला लक्षात घ्यायचं ही भरती त्यांना घ्यायची आहे. म्हणजे फक्त ग्राउंड होऊ शकतं, लेखी परीक्षा होऊ शकते, फायनलिस्ट वाटतं उशिरा लावतील, पण इथपर्यंत नक्की ते करणार आहेत, लक्षात घ्या. ओके, मग आता ग्राउंड कधी घेणार? तुम्ही मला जून नंतर पुढे पाऊस चालू होईल, त्यात कोकणात म्हटलं की पाऊस खूप मोठ्या प्रमाणात असतो, लक्षात घ्या. या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर लक्षात घ्या सरासरी पंधरा ते वीस जूनच्या नंतर ग्राउंड बऱ्यापैकी चालू होण्याची शक्यता आहे. मग जून एंडिंग आणि जुलैमध्ये शंभर टक्के ग्राउंड होणार, लक्षात घ्या. म्हणजे माझा अंदाज लक्षात घ्या, जून एंडिंग किंवा जुलैमध्ये जास्तीत जास्त ऑगस्टपर्यंत सगळी ग्राउंड जवळपास क्लिअर करून घेतली जातील असं एक माझा अंदाज आहे. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, ग्राउंड कधी होईल, तुम्हाला काय वाटतं नक्की तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. तुमचं म्हणणं मला सांगा, तुम्हाला काय वाटतं बा ग्राउंड या तारखेपासून होऊ शकतं वगैरे, नक्की तुम्ही कमेंट करून सांगू शकता. पण लक्षात घ्या, माझा अंदाज असा आहे की सांगा जूनच्या पंधरा नंतर किंवा जूनच्या एंडिंगला ग्राउंड नक्की तुमचं होईल. ओके, जूनमध्ये ग्राउंड तुमचं होणारच आहे आणि ग्राउंड झाल्यानंतर जून जुलै काही ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस असतो, त्यामुळे वेळ ऍडजस्ट करून तसं घेतलं जाईल. ओके, आणि दुसरी महत्वाची गोष्ट, एस आर पी एफला तुम्ही फॉर्म भरला असेल, कॉन्स्टेबलला पण भरला असेल, प्रिझनला म्हणजे कारागृहाला पण भरला असेल, ड्रायव्हरला पण भरला असेल, यातलं समजा ग्राउंड एकाच वेळेला लागलं तर असं लक्षात घ्या, हे ग्राउंड एकाच वेळेला कधीच लागणार नाही. सुरुवात समजा कॉन्स्टेबलचं ग्राउंड चालू झालं तर कॉन्स्टेबलचं ग्राउंड संपल्यानंतर एस आर पी एफचं ग्राउंड चालू होईल, असं टप्प्याटप्प्याने हे ग्राउंड होतील, लक्षात घ्या. ओके, त्यामुळे सुरुवात शक्यतो कॉन्स्टेबलच होणार आहे. ओके, त्यामुळे एकदम ग्राउंड लागणार नाही. ठीक आहे, एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही काय सांगितलं मी तुम्हाला ग्राउंड नंतर होणार आहे कधी सांगा, सरासरी पंधरा ते वीस जूनच्या नंतर तुमचं ग्राउंड होऊ शकतं. ओके, ग्राउंडमध्ये एकाच दहा मुलं निवडली जातात, एकाच दहा मुलांचं ग्राउंडमध्ये सिलेक्शन नाही, रिटर्नसाठी घेतलात लक्षात ठेवायचं. म्हणजे शंभर जागा असतील तर त्यातून एक हजार मुलं ग्राउंडमध्ये जी क्वालिफाय आहेत, जी टॉपर आहेत, कॅटेगरी वाईज जे काही मेरिट लागेल ते, त्यातून एकाच दहा मुलं रिटर्नसाठी निवडली जातील. नंतर रिटर्न होईल, रिटर्न सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर मधल्या दरम्यान होऊ शकते, लक्षात घ्यायचं रिटर्न. ओके, रिटर्न ही मात्र एकाच दिवशी होणार आहे, कॉन्स्टेबलची एकाच दिवशी होईल, एस आर पी एफची प्रत्येक डिपार्टमेंट वाईज वेगळा दिवस ठरला असेल त्या त्या दिवशी तुमची रिटर्न परीक्षा होऊ शकते, लक्षात घ्या. ओके, अजून जर तुम्हाला पोलीस भरतीबद्दल जर काही डाऊट असतील तर नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा किंवा माझा नंबर दिलेला आहे, मी नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुमच्या प्रश्न तुमच्या प्रॉब्लेम्सचा नक्की तुमचा विचार केला जाईल. ओके, आणि तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला जाईल. ठीक आहे, thank you.